जय भीम, जय शिवराय. सध्या आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारत परिसरामध्ये आहोत. आज व्यवस्थापन परिषद सदस्यांची बैठक आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व विद्यार्थी व संघटना प्रतिनिधी या ठिकाणी जमलेलो आहोत. आमची मागणी आहे की व्यवस्थापन परिषद सदस्यांनी आमच्या भेटीसाठी यावं आणि आमचे प्रश्न समजून घ्यावे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की विद्यापीठामध्ये प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला वसतिगृह मिळालं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की प्राध्यापक भरतीमध्ये जो काही घोटाळा झाला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई झाली पाहिजे. आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विद्यापीठाचं जे काही Ranking जे आहे ते घसरलेलं आहे. सर्वसाधारण गटामध्ये आपण 37वरून 91वर घसरलो आहेत. तर याला सर्वस्वी जबाबदार विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. अशा या अकार्यक्षम कुलगुरूची हकालपट्टी झाली पाहिजे. त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. जय भीम.
जे 56 विद्यार्थी आहेत विविध विभागातले विद्यापीठातील, त्यांचा एक सोशल इकॉनॉमिक डेटा गोळा केला आहे. त्यानुसार जी माहिती समोर येत आहे की त्याच्यामध्ये टोटल मुलांची संख्या ऑल कॅटेगरीमध्ये 20 आहे आणि मुलींची संख्या 36 आहे, टोटल 56 आहे. त्याच्यामध्ये जर त्यांचं बॅकग्राऊंडचा जर विचार केला तर पहिल्या पिढीतले 48 शिकणारे जे पहिल्या पिढीतले इथं आलेले आहेत आणि सेकंड जनरेशनमधले 8 आहेत. त्याच्यात शेतमजूर आणि कामगार इथे मुलं 46 आहेत डबल PG करणारे आणि गव्हर्नमेंट जॉबमध्ये 3 आणि प्रायव्हेट जॉबमध्ये 6 आहेत. त्या 56पैकी ग्रामीण भागातून आलेले 50 आहेत आणि शहरी भागातून आलेले 6 आहेत. त्याच्यामध्ये BPL गरीब वर्गातून आलेले 49 आहेत आणि 1 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असणारे 5 आहेत. तर ही अशी एकूण सोशल इकॉनॉमिक आकडेवारी आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील विद्यार्थी व विद्यार्थिनी ह्यात अधिक आहेत, जे की दुष्काळग्रस्त भागातून आलेले आहेत. आतापर्यंत ह्या सर्व ह्या प्रशासनाने दिरंगाई या प्रक्रियेमुळे केल्यामुळे आतापर्यंत 10 असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी म्हणजे हॉस्टेलच्या अभावी आर्थिक स्थिती इथं राहण्याची नसल्यामुळे त्यांनी प्रवेश रद्द केला आहे. आणि इथं आम्ही सगळे 12 विद्यार्थी सध्या आहोत. आम्ही इथं जर आम्हाला हॉस्टेल नाही देण्यात आलं तर आम्ही इथं प्रवेश रद्द करू आणि ह्या प्रक्रियेतून ड्रॉपआउट होऊन जाऊ. तर एकंदरीत ही अशी स्थिती आहे. आम्ही याच्या अगोदर निवेदन कित्येकदा दिली.
विद्यार्थी एकता जिंदाबाद. विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळालंच पाहिजे.
आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा कार्यक्षम कुलगुरूचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. जय. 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 जय असो. खाली डोकं वर पाय.
अकार्यक्षम कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
Ranking घसरणाऱ्या कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
Ranking घसरणाऱ्या कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर.
रद्द केलं. आणि हे आता जे आम्ही डबल PG वाले विद्यार्थी ज्यांना कधी काही जॉबसाठी डबल PG करायची किंवा माझ्यासारखे ज्यांनी डिप्लोमा केला आहे कॉलेजमध्ये, जर आम्हाला नाही भेटलं तर आम्ही तेरावी विद्यार्थी रद्द करतो, म्हणजे ड्रॉप आउट होतो.
गेटच्या समोर आलो मागच्या वेळेस. सर सर तुम्ही आले होते.
ग्रामीण भागातले विशेषतः मागास प्रवर्गातून येतात आणि पहिल्या पिढीतले तिथं पोहोचणारे.
तुम्ही ड्रॉप केलं, मग मी शिक्षकांनी कुठं जायचं?
तेच म्हणतोय मी, मग कशासाठी इथं व्यवस्था कशासाठी?
मग मी ते तुम्हाला
सप्टेंबर चालू आहे, जुलैमध्ये ऍडमिशन चालू झाले, तर मग इतका लेट कशाला
यावेळेस तरी लवकर झाले. मागच्या वेळेस एकदम भयानक काम होतं.
सर? ह्याच्यात सोल्युशन नाही
तरी आम्ही याच्यात ना फार प्रोग्रेस करतोय आम्ही.
आणि सध्या
मुलं तुमचे तर काहीच नाही राहिले, 5-50 मुलं राहिली, 350 मुली आहे, 350 येतात.
हॉस्टेल कॅपॅसिटी वाढण्यासाठी पर्याय चालू झाले ना.
पण दुसऱ्याला प्रवेश मिळणार याची गॅरंटी पण मी देतो.
हा.